फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पुण्यामध्ये मात्र गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या बऱ्याच लोकांना तिकीट दिल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. अजित पवार यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या गजानन मारणे यांच्या पत्नीला उमेदवारी दिली. तसेच पुण्यामध्ये सर्वात जास्त चर्चिलं जाणारं आत्ताचं आयुष कोमकर हत्या प्रकरण, त्याच्यामध्ये ज्यांच्यावरती आरोप आहे त्या बंडू आंदेकर यांच्या कुटुंबातील सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांना देखील राष्ट्रवादी काँग्रेसकडून मिळालेली उमेदवारी यामुळे सर्वत्र एकच चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादीकडून आणखी एका गुन्हेगाराला उमेदवारी देण्यात आल्याचं पाहायला मिळालं. कुख्यात गुंड बापू उर्फ कुमार प्रभाकर नायर याने देखील प्रभाग क्रमांक एकोणचाळीसमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. दीपक मारटकर हत्या प्रकरणात कुमार प्रभाकर नायर हा जामिनावरती आहे. दिवंगत नगरसेवक विजय मारटकर यांचे पुत्र दीपक मारटकर यांची दोन ऑक्टोबरला मध्यरात्री हत्या झाली. रात्री जेवण करून मारटकर हे घराबाहेर पडले असताना दबा धरून बसलेल्या पाच ते सहा हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले होते. त्यांच्या पाठीवरती, डोक्यावर आणि छातीवर वार केल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यांचा मृत्यू झाला. फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. याच प्रकरणी आरोपींना अटक देखील करण्यात आली होती. बापू नायर हा दोन हजार पंधरापासून कारागृहात होता. तो दोन हजार एकवीसमध्ये कारागृहातून बाहेर आला. दरम्यान दोन हजार वीसमध्ये तेव्हाच्या शिवसेना युवा सेनेचा नेता दीपक मारटकर याचा खून झाला होता. स्वप्नील मोडवे या खुनातील मुख्य आरोपी हा बापू नायर कारागृहातून चेकअपसाठी ससून रुग्णालयात आल्यानंतर मारटकर खुनापूर्वी स्वप्नील मोडवे बापू नायरला भेटला होता. मारटकर खुनात स्वप्नील याला अटक करून चौकशी केल्यानंतर ससून रुग्णालयातील भेट समोर आली होती. त्यानंतर या गुन्ह्यात बापू नायरला पुणे पोलिसांनी अटक केली. दरम्यान दोन हजार चोवीसमध्ये बापू नायर हा या गुन्ह्यातून जामिनावरती बाहेर आला आहे. गुन्हेगारांना सोडणार नाही, टायरमध्ये घाला, अमुक ठिकाणी घाला, तमुक ठिकाणी घाला अशा जाहीर टीका करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र आपल्याच पुण्यामध्ये महापालिका निवडणुकीमध्ये आपली सर्व तत्त्व बाजूला ठेवून चक्क गुंडांच्या टोळ्यांमध्येच तिकीट वाटल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये असलेल्या सोनाली आणि लक्ष्मी आंदेकर यांना महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग तेवीसमधून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता या दोघीसुद्धा जेलमधून निवडणूक लढवणार आहेत. त्यासोबत दुसरीकडे गजा मारणेच्या बायकोला सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या दोन्ही घराण्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा इतिहास असताना देखील अजित पवारांनी सढळ हाताने उमेदवारी दिल्याने पुण्यातील गुन्हेगारी मुक्तीची स्वप्ने पाहणाऱ्या पालकमंत्री अजित पवारांना आता या उमेदवारी कशा काय चालतात असा सुद्धा प्रश्न सामान्य नागरिक विचारताना दिसत आहे. बापू नायरवर हत्येचा पहिला गुन्हा हा दोन हजार एकवीसमध्ये पुण्यातील सहकारनगर पोलीस ठाण्यात नोंद झाला. किरकोळ वादातून त्याने आपल्याच मित्राचा खून केला होता. तेव्हापासून तो गुन्हेगारीत शिरला होता. त्यानंतर टोळी निर्माण झाली आणि बापू नायरने स्थानिक गुंडांच्या साथीने बिबवेवाडी, कोंढवा, धनकवडी तसेच सहकारनगर या भागात टोळीचे मोठ्या प्रमाणात वर्चस्व निर्माण केले. खुनाचे प्रयत्न, मारामारी, भांडणे, खंडणी अशा गुन्ह्यातून तो या भागातील भाई झाला. बिबवेवाडी तसेच आसपासच्या परिसरात बापू नायर तसेच गुंड बैजू नवघणे यांच्यात वर्चस्वावरून वाद निर्माण झाले. दोन हजार अकरामध्ये नवरात्र निघणाऱ्या देवीच्या मिरवणुकीत बैजू नवघणे व बापू नायर यांच्यात वाद झाल्यानंतर बापू नायरने बैजू याचा आपल्या टोळीमार्फत खून केल्याचं बोललं जातं. त्यानंतर बापू नायर टोळीची पुण्यात दहशत वाढली. या गुन्ह्यात मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र पुढे त्याच गुन्ह्यात नायरची निर्दोष मुक्तता झाली. कोथरूड भागात गुन्हेगारी करणारा गँगस्टर गजानन मारणे आणि बापू नायर यांच्यात मैत्री झाली. कोथरूड भागात बापू नायरने गजानन मारणे याच्या साथीने केबल व्यवसाय सुरू केला होता. बिबवेवाडी व आसपासच्या परिसरात बापू नायर टोळीकडून सातत्याने दहशतीचे साम्राज्य उभे केले जात होते. रस्त्यावरील वाहने तोडफोड करून सामान्य जनतेमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केला जात होता. त्यामुळे तेथील नागरिक हे भयभीत होत होते. बापू नायर याच्यावर दोन हजार पंधरामध्ये खुनाचा प्रयत्न यासह वेगवेगळ्या कलमानुसार कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात तो अटक होता. त्याचवेळी सहकारनगर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टच्या गुन्ह्यात न्यायालयाने बापू नायरला एक वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली होती. बापू नायर दोन हजार पंधरापासून कारागृहात होता. तो दोन हजार एकवीसमध्ये कारागृहातून बाहेर आला. दरम्यान दोन हजार वीसमध्ये तेव्हाच्या शिवसेना युवा सेनेचा नेता दीपक मारटकर याचा खून झाला होता.
स्वप्नील मोडवे या खुनातील मुख्य आरोपी हा बापू नायर कारागृहातून चेकअपसाठी ससून रुग्णालयात आल्यानंतर मारटकर खुनापूर्वी स्वप्नील मोडवे व बापू नायरला भेट झाली होती. मारटकर खुनात स्वप्नील याला अटक करून चौकशी केल्यानंतर ससून रुग्णालयातील ही भेट त्याने सर्वांना सांगितली होती. त्यानंतर या गुन्ह्यातील ही भेट समोर आली आणि बापू नायरला पुणे पोलिसांनी अटक केली. दरम्यान दोन हजार चोवीसमध्ये बापू नायर या गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आला आहे आणि अशाच सर्व गुन्हेगारांना सोबत घेऊन अजित पवार हे फुले शाहू आंबेडकर यांचे विचार पुढे घेऊन जाणार आहेत की काय, असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलेला आहे.